हे चार मध्यम आकाराचे कारली आहे आणि ह्या कारल्यांना मी स्वच्छ धुवून याच्या आता बारीक स्लाइस करून घेते आणि मग आपण त्याचे दाखवणार आहे काप, Karlyache Kap. सुरुची कुकिंग विथ माधुरीच्या किचनमध्ये मी आज आपल्याला दाखवणार आहे Karlyache Kap. ते Karlyache Kap करण्यासाठी मी चार मोठी कारली, काही असे दोन कारले असे तिरपे तिरपे कापून घेतले आणि काही गोल, आणि असे हे तयार केलेले काप यावर मीठ लावून ठेवायचं आहे आणि दहा मिनिटानंतर हे मीठ जे आहे ते कारल्यांची पुढची प्रोसेस मी आपल्याला दाखवते. असं मीठ चोळून ह्याला दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे. आधीच कारली स्वच्छ धुतली, मग त्याला असंच कापून ठेवलं. दहा मिनटं झालेले आहे. आता ह्याला आपण यातलं पाणी असं पिळून घ्यायचं. मी आपल्याला दाखवू शकते हे पहा, म्हणजे जो कडूपणा असतो तो थोडा थोड्या प्रमाणात कमी होतो. पण बघू शकताय ह्याला पिळून घेतल्यावर असं अर्धी वाटी पाणी निघालेलं आहे. हे पाणी आपण थोडं डायल्यूट करून पिऊ शकता. ह्या बिया अशा वेगळ्या झाल्या आहे, मी ह्याला काढल्या नाही. आमच्याकडे ह्या बिया आवडतात. ह्या बिया तळल्या की अगदी कुरकुरीत होतात. सांडगे वगैरे ज्याप्रमाणे लागतात त्याप्रमाणे ह्या बिया लागतात, तर म्हणून मी ह्या बिया वेगळ्या केलेल्या नाही. तुमल्या आपल्याला जर आवडत नसल्या तर आपण पहिल्यांदा त्या बिया काढून घ्याव्या. आणि असे हे तयार आपले कारले झालेले आहे. ह्याला दहा मिनटं होऊन गेलेले आहे. आता आपण ह्याच्यात मसाले लावू. ह्याच्यात मीठ थोडं निघून गेल्यामुळे थोडं मीठ आणखीन घालू. हे मीठ घालते मी, थोडीशी हळद घालणार आहे, अशी भुरभुरून टाकायची आहे. ही थोडी धन्याची पूड आहे आणि हे थोडंसं तिखट. हा दोन चमचे रवा घेतला आहे. हा रवा ह्याला थोडासा लावून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम कुरकुरीत असे हे काप होतात. आणि ही थोडीशी दोन चमचे पिठी घेतलेली आहे, ही पण ह्याला लावून घेतली आहे. आता ह्याला लावल्यानंतर दहा मिनटं पुन्हा ठेवून द्यायचं आहे आणि मग नंतर आपण ह्याला तळून घेऊया. ही आमचूर पावडर आहे, ही पण ह्याला लावायची आहे. आणि हा गोडा मसाला तो पण अर्धा चमचा लावते आहे. आता ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
पुन्हा मीठ लावल्यामुळे ह्याला थोडंसं पाणी सुटलं आणि त्याच्यामुळे आपला तो रवा आणि पिठी ॲब्झॉर्ब झालेली आहे. ह्याच्यावर असा एक पातळसा कोट चढलेला आहे. आपल्याकडे जर तांदूळाचं पीठ नसलं तर त्या ठिकाणी आपण एक दोन चमचे कॉर्नफ्लोअर वापरू शकता. आता आपण ह्याला छान तळून घ्यायचं आहे. गरम झालेलं आहे. आता आपण ह्यात हे तयार काप तळून घेऊया. हे तयार झालेले आहे, हे मी काढून घेते. या पद्धतीने आपण जास्ती कारली खाऊ शकतो आणि यात आपण गूळ किंवा साखरेचा वापर पण केलेला नाही आहे. असे सर्व कारले तळून घ्यायचे. आज हे दुसरा घाणा पण आपला झालेला आहे. याप्रमाणे मी पूर्ण तळून घेते. Karlyache Kap आपले तयार आहे. मसाला भरपूर लागलेला आहे म्हणून मी पुन्हा घातला नाही, आपण बघू शकता. आणि हे या बिया पण अशा छान कुरकुरीत झाल्या आहे. ते या बिया पण मी ठेवल्या आहे आणि ह्या काप पण मी खाऊन पाहिले, अगदी कडू लागत नाही आहे, म्हणजे आपण खाऊ शकतो आहे. तर आपणही नक्की करून बघा. आपल्याला ही कस रेसिपी कशी वाटली हे पण मला कळवा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, खुश राहा आणि खात राहा.